राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना म्हणजेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन दाबा. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, कांदा अनुदानाचे अर्ज स्वीकारण्यात पुन्हा एकदा मुदतवाढ मिळालेली या ठिकाणी पाहू शकता. मोदी सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी फॉर्म भरण्याची घोषित केलेली तारीख ही बावीस फेब्रुवारी असल्यामुळे पारनेर बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अर्ज भरण्यासाठी गर्दी केली होती. अनेक शेतकरी अर्ज भरण्यापासून किंवा जाचक अटींमुळे वंचित राहिले होते. त्यामुळे बाजार समितीचे सभापती प्रशांत गायकवाड यांनी वेळोवेळी वरिष्ठांकडे पाठपुरावा करून मुदत वाढवावी अशी मागणी केलेली असताना पारनेर बाजार समितीमध्ये फॉर्म भ भरून घेण्यासाठी बाजार समितीच्या वतीने व्यवस्था केली आहे होती. तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी गर्दी केली असतानाच कांदा अनुदानापासून शेतकरी वंचित राहू नये म्हणून सभापती प्रशांत गायकवाड यांनी पवन संचालकांकडे अर्ज स्वीकारण्यास मुदतवाढ देण्याची मागणीही केलेली होती. त्यानुसार कांदा अनुदानाचे फॉर्म घेण्याच्या बावीस फेब्रुवारी या अंतिम मुदतीला वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज देण्यासाठी घाई करू नये असे आवाहन सभापती प्रशांत गायकवाड यांनी केलेले आहे. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा अनुदानाचे अर्ज देण्यासाठी आलेले शेकडे शेतकरी उन्हात उभे राहत होते. त्यांना पिण्याचे पाणी नव्हते. हे माहीत झाल्यावर सभापती प्रशांत गायकवाड यांनी शेतकऱ्यांना ऊन लागू नये म्हणून मंडप टाकून दिला. तसेच शेतकऱ्यांना सोयीसाठी वेगवेगळ्या बँकेचे टेबल लावण्यात आले तर पिण्याच्या पाण्याची सोय केली. त्यामुळे शेतकऱ्यांना सभापती प्रशांत गायकवाड यांनी केलेल्या नियोजनाबद्दल नक्कीच कौतुक आणि समाधान व्यक्त करावेसे वाटले. तर मित्रांनो, नक्कीच कांदा अनुदानाची फॉर्म भरण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवण्यात आली. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.